जय खानदेश भाऊ. याना पहिले आपण देखा पूर्ण संख्यासनी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार शिकलो. त्यानंतर दशांश अपूर्णांकानी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार शिकलो. आता तिसरा नंबर आहे अपूर्णांक. ठीक. आता अपूर्णांक म्हणजेच काय माहिती का? अशी संख्या रास की ज्याले अंश आणि छेद नाही, समान संख्याने भाग, जे एक संक्षिप्त रूप असेल अपूर्णांक म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल देखा, आता समजा आठे 25 आहे, आठे 5, 5 एका 5, 5 5 25, हा झाला तुमचा अपूर्णांक. थोडक्यात अंश आणि छेदले समान संख्येने ज्या टाइमला भागतस, जी संख्या आहे तिला म्हणतस अपूर्णांक. ठीक. आता अपूर्णांकना काही गोष्टी आहेत. आता कसं रास, आता अपूर्णांकाना कधी कडे छेद समान रास, कधी छेद असमान रास. या टाइमला काय करणं पडत, जर तुमले छेद समान असमान असताना काही नियम आहेत, काही त्या गोष्टी लक्षामा तुमले पाठच करणं पडते. पहिली गोष्ट ज्याला बेसिक करणं आहे त्याला गोष्टी तुमले पाठच असल्या पाहिजे. ठीक. देखा, आता देखा नियम आहे, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ओळखणं. त्या लहान मोठेपणा ओळखताना दोन नियम तुम्हाला पाठ असला पाहिजे. कोणकोणता? देखा, आता पहिला नियम, छेद समान असतो तेव्हा ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. छेद समान, अट काय आहे? छेद समान असतो तेव्हा ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. छेद समान असताना ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान. म्हणजे आठ एक गोष्ट नोटीस करा, काय विषय माहिती का? ज्याचा अंश मोठा, कोणाचा अंश मोठा? ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक काय असतो? मोठा असतो. ज्या अपूर्णांकाचा छेद लहान असतो तो अपूर्णांक लहान असतो. थोडक्यात मोठा अपूर्णांकाना छेद मोठा तो अपूर्णांक मोठा, ज्या अपूर्णांकाना अंश लहान तो अपूर्णांक लहान, लहान लहान मोठा मोठा, हे कन्सेप्ट डोकामध्ये ठेवा. ठीक आहे. दुसरी गोष्ट, ज्या टाइमले छेद, हा काय होता नियम, छेद समान असल्यावर, आता काय, अंश समान असल्यावर, अंश समान असल्यावर ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान व ज्या अपूर्णांकाला छेद लहान तो अपूर्णांक मोठा. आता काय होतं, अंश मोठा अपूर्णांक मोठा, छेद लहान, सॉरी, अंश मोठा अपूर्णांक मोठा, अंश लहान अपूर्णांक लहान. समजे ना? आता 2 नंबर नियम काय म्हणस, ज्या टाइम अंश समान आहेत त्या टाइमला छेद मोठा आणि अपूर्णांक लहान रास, आणि ज्या टाइमले त्यांना छेद लहान अपूर्णांक मोठा. आता आपण पहिल्या नियमवर तुमले एक उदाहरण सांगस. आता काय आहे, छेद समान म्हणजे ते आता हा 4, हा 5, 9 भागीला 5, 10 भागीला 5 आणि 90 भागीला 5. पहिल्या नियमानुसार आता काय, छेद समान, देखा छेद समान याला अंश म्हणतात, याला छेद म्हणतात, याला अंश, याला छेद, याला अंश, याला छेद. आणि ज्या टाइमला छेद समान आहे, अट काय आहे? छेद समान, त्या टाइमला ज्यांना अंश मोठा, आता 9 पेक्षा 10 मोठा आहे, 10 पेक्षा 90 मोठा आहे, म्हणजे ज्यांना अंश मोठा अपूर्णांक मोठा, सिंपल.
आता जेना अंश लहान, आता 10 पेक्षा 9 लहान आहे, हा पूर्णांक लहान, म्हणजेच 90/5 हा 9/5 पेक्षा मोठा आहे. हे लहान मोठा चिन्ह आहे, मोठं हे लहान. ठीक, आता पहिला नियम. आता दुसरा नियम काय सांगस, ज्या टाइमले अंश समान असल्यावर, आता काय समान होता? छेद. आता काय रे समान? अंश. हा 5/9, 5/10, 5/20. ठीक आहे, 20 ने लेता आपण पुरा भाग समजा आपण ठेवला नाही 14. आता अंश समान आहे, पहिला नेमले काय आता? छेद समान. आता काय समान आहे? अंश समान आहे. अंश समान असल्यावर ज्याचा छेद मोठा, आता 9 मोठा आहे का 10 का 14? 14. ज्याचा छेद मोठा तो लहान अपूर्णांक, आणि ज्या वेळेस ज्याचा छेद लहान तो मोठा अपूर्णांक. आता 14 पेक्षा 10 लहान, 10 पेक्षा 9, म्हणजे हा मोठा अपूर्णांक. साधी सरळ गोष्ट रास, ज्या अपूर्णांकांना छेद समान असणार, काय समान? छेद समान असणार, त्यावेळेस ज्या पूर्णांकांना अंश मोठा तो पूर्णांक मोठा, छेद समान असल्यावर ज्या पूर्णांकांना अंश लहान तो पूर्णांक लहान. ज्या वेळेस अंश समान आहे त्यावेळेस ज्या पूर्णांकांना छेद मोठा तो पूर्णांक लहान, ज्या टाइमले ज्यांना छेद लहान तो पूर्णांक मोठा. एवढेच कन्सेप्ट अपूर्णांकावर असतात. हे तुम्ही ज्या टाइमला अपूर्णांक बेरीज करतोच ना आपण, त्यावेळेस तुम्हाला गोष्टी क्लिअर असल्या पाहिजेत. बराच पोरांचा प्रॉब्लेम काय रास, त्या बेसिक बेसिक गोष्टी पोरांना नाही समजतात. आणि बेसिक बेसिक गोष्टी सर्वच काम मी करानो खास तुम्हासाठी. पहिल्यापासून ज्याला बेसिक येत नसेल त्यांना पहिलं लेक्चर पर्यंत आतापर्यंत लेक्चर पूर्ण लेक्चर व्हिडिओ देखा, आणि समजत असेल पॉज करसान देखा, तुम्हाला सगळा कन्सेप्ट क्लिअर होतील. ठीक, चॅलेंज आहे की तुमले कोणताही क्लासनी बॅच करायची गरज राहणार नाही. आता देखा, आता छेद भिन्न असल्यावर, आता छेद अंश समान असमान देखा. आता तिसरा नियम काय तुम्हाला? छेद भिन्न असल्यावर. ठीक, आता छेद काय भिन्न असल्यावर, समजा आता 3/5, 4/9, तिसरी संख्या तुम्हाला 6/4. देखा, 3/5, 4/9, 6/4. आता नियम काय तुम्हाला? छेद भिन्न असल्यावर, काय भिन्न असल्यावर? छेद भिन्न असल्यावर. प्रत्येक नियम वेगळा, त्यांनी प्रोसेस वेगळी. आता काय नियम तुम्हाला? छेद भिन्न असल्यावर लहान मोठेपणा ओळखणे.
ओळखणे. तेना पहिले अंश समान होता, छेद समान होता. आता काय आहे? छेद अंश भिन्न आहे. आता काय भानगड देखा. आता अशा टाइमला काय करणं, एक अट आहे ती पाठच ठेवणं. काय करानी? पाठ ठेवणे. दिलेल्या अपूर्णांकाचे दशांश मूल्य काढणे. काय काढणे? दश. आता आपण दश अपूर्णांक शिकलो, ज्याला दश अपूर्णांक समजत नसेल त्याने मागला व्हिडिओ देखील आणा. दशांश मूल्य काढणे किंवा किंमत काढणे. ठीक, म्हणजे ते काय काढणं पडेल, काय भानगड तुम्हाला देखा. आता मूल्य म्हणजे काही घाबरू नका, काय काढणं नाही काढणं काय मोठा विषय नाही. हा 3/5 आहे, हा 4/9 आहे आणि शेवटी काय 6/4. तुम्ही तीनच मूल्य काढते का, काय भानगड. आता तीन अपूर्णांक दिलेत का नाही? आता 3/5 येणार अर्थ 3 भागीला 5. जी छेद संख्या ती किती भागीला राहतात. आता 5 दिले भाग जास्त का नाही, शून्य ठेवा ना, पॉईंट लिहा ना, 8 0, 5 सक 30. एनी व्हॅल्यू किती होणी? 0. समजलं? आता दुसरा पॉईंट 4/9. सिंपल रास, काही मोठा विषय नाही. 4 भागीला 9. ठीक, आता शून्य ठेवा, पॉईंट 8 0 ठेवा, 9 चौक 36, इथं ताली 4. आता पॉईंट एकदा ठेवा ना, परत परत ठेवा ना, शून्य, 9 चौक 36, 0.44. आता यानी व्हॅल्यू काय? 4 5 4 छेद 9 ने 0.44. आता तिसरी संख्या काय? 6/4. देखा, 6 भागीला 4 आहे, 4 भागीला 6 नाही, 6 भागीला 4. आता 4 एक 4, 2 उरणार, हा पॉईंट ठेवा, 4 पंचे 20, पूर्ण भाग घ्या. म्हणजेच ही व्हॅल्यू काय? 4 5 4 6 छेद 4 ने 1.5. 4 छेद 9 ने किती व्हॅल्यू? 0.44. 4 छेद 9 इथं 0.44 19. आता 3 छेद 5 ने किती होणे? 0.6. आता तुम्ही मागला उदाहरण शिकायले दशांश अपूर्णांक लहान मोठापणा कसा ठरवणार? तुम्ही सांगितलं दशांश चिन्ह पुढे जी संख्या मोठी तो अपूर्णांक मोठा राहतो. ते काय? आता 0.6 पेक्षा 0.4 लहान आहे, 0.4 पेक्षा 0. हा 1.5 सर्वात मोठा आहे. म्हणजेच 1.5 हा येण्यापेक्षा मोठा आहे. जर आपले उतरता क्रम लावा तर 6 छेद 4, जेनी व्हॅल्यू 1.5 आहे. आता 4/9, 3/5, पॉईंट नंतर 6 मोठा आहे का 4? 6. मग 3/5 दोन नंबर आहे. ठीक, सर्वात लहान आहे 4/9, जी किती व्हॅल्यू? 0.44. इले म्हणतस छेद असमान किंवा भिन्न असताना अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ओळखणे. काय करणं? कॅल्क्युलेटर असतो ना सोबत पहा, कॅल्क्युलेटर सोबत ठेवा ना. मॅथ करा टाइमला कधी आपलं स्वतःना क्रॉस व्हेरीफाय करायसाठी कॅल्क्युलेटर बेस्ट ऑप्शन आहे. काय करणं? जो अपूर्णांक दिसना 3/5, 3ले 5ने भागानं, जो असेल तो जी छेदले संख्या राहत त्यांनी अंशला भागी लावणं, मग जी व्हॅल्यू पडा तशीच अपूर्णांकामा आता भागाकार करायचं. मग पॉईंट नंतर खरं देखा ना, तुम्हाला ते लास्ट मागला व्हिडिओ देखायला सांगितलं मी की पॉईंट नंतर जो अंक मोठा असतो अपूर्णांक मोठा रास, जो अंक लहान असतो अपूर्णांक छोटा रास. आता 3/5, 4/9 आणि 7/4 यापैकी लहान कोणता आणि मोठा कोणता तो कसा ओळखा आपण? दशांश मूल्य काढीसनी. ठीक, आता साधन सरळ आहे, 3/5 त्यांना उणं 0.6, 6/4 1.5, 3/5 0.6 आणि 4/9 ने 0.44. आता लहान मोठेपणा आणि ओळख आपण देखा त्यांना मग काय कसं आपण काय शिकायला भेटणार मग साधे फक्त व्हॅल्यू काय नाही तुम्हाला काय करणं पडस? भागाकार करणं पडस. ठीक, साधन सरळ. ओके, एक प्रश्न लिहा ना, एक प्रश्न चार प्रश्न कसा होती किंवा त्या प्रश्न सोडवत असताना आपले नवीन नवीन प्रश्न काय काय शिकायला भेटेल या गोष्टी तुम्ही नेहमीच देखा नाही. त्या ते कसं तुम्हाला काही गोष्टी क्लिअर होतील. जेवढं तुम्ही प्रॅक्टिस करशाल तेवढं तुम्ही स्टार बनशाल. साधन सरळ, practice makes man perfect. या गोष्टी करत असताना तुम्ही एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा नाही, प्रॅक्टिस जेवढी करशाल बेसिक नाही तेवढं तुम्हाला education म्हणा किंवा तुम्हाला जी क्वालिटी आहे त्याला एकदम फिनिशिंग आहे. ठीक आहे, आज लेक्चरला आपण काय शिकलो? अपूर्णांकाचा बेरीज आणि बेरीज वजाबाकी आहे तर तुम्हाला शिकाडस काय भानगड आहे का. आता अपूर्णांक आणि बेरीज वजाबाकी शिकत असताना तुम्हाला गोष्टी लहान मोठेपणा शिकाडात. ठीक, आता यानं जे पुढलं लेक्चर आहे ते उदाहरण आहे त्याला आपण काय शिकू? अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी. ठीक, भेटूत पुढे लेक्चर लवकर, तोपर्यंत जय खानदेश.